नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र म्हणजेच cast Certificate काढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज असते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथं आपल्याला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत ते आपण इथं बघूया. तर मित्रांनो, एक नंबरला शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर आधार कार्ड, जो अर्जदार असेल त्याचा आधार कार्ड, त्याच्यानंतर रेशन कार्ड आपल्या फॅमिलीचं, त्याच्यानंतर वडिलांचे जात प्रमाणपत्र आणि पाच नंबरला आजोबांचे जात प्रमाणपत्र, त्याच्यानंतर सहा नंबरला मित्रांनो वडिलांचे शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर सात नंबरला मित्रांनो आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला जो असेल तो तुम्ही इथं जोडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आठ नंबरला अर्ज नमुना असतो, जो cast Certificate काढण्यासाठी वापरला जातो, तो अर्ज नमुना पूर्णपणे भरून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नम नऊ नंबरला स्वयंघोषणापत्र, जे की आपल्याला त्याच्यावर एक फोटो चिपकवायचा असतो आणि ते स्वयंघोषणापत्र लिहून द्यायचं असतो की मी या गावाचा रहिवासी आहे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू इच्छिता, तिथून तुम्हाला रिप्लाय करून देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून त्यांना अदर डॉक्युमेंट्स शोधायची काही गरज पडणार नाही. फक्त ही या नऊ डॉक्युमेंट्सवरून ते स्वतःचे जात प्रमाणपत्र काढू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.